मिक्स करून घ्यायचं. नंतर पाणी किती कमी पडतंय आपल्याला त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं. त्या
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe
तर आज मम्मी खूप छान आयटम करणार आहे, खमंग असा, ते मम्मी सांगेल.
कोथिंबीर वडी, आणि ते पण उकडलेला बटाटा टाकून. कधी तुम्ही ऐकलंय का असं? पण मी माझ्या मनाने तयार केलेली रेसिपी आज माझ्या मुलींना दाखवणार आहे. तर चला मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते.
तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आता मम्मी सगळं सांगणार आहे.
हो,
जसं जसं मम्मी करेल तसं तसं मम्मी टाकत राहील, तसं तुम्हाला मेन्शन करेल. कारण की ना आमचा अंदाज आहे ना, फक्त आम्ही दोन जणांचं बनवत असतो, दोन ते तीन जणांचं, म्हणून मग असं वाटतं का थोडं थोडं तुमच्या जास्त मेंबर पण असतील तर लवकर समजणार नाही, म्हणून म्हटलं मग आपण डायरेक्ट टाकू, तसं मम्मी तुम्हाला सांगत राहील. तर आता त्याची सगळ्यात पहिले मम्मी तुम्हाला काय काय लागेल किंवा काय म्हणजे जसं जसं करते तसं सांगेल. चला मग.
कोथिंबीर आहे, हा बटाटा एकच उकडलेला आहे, कोथिंबीर कमी आहे, आम्ही दोन तीन मेंबरसाठीच बनवलेले आहे. तुम्हाला दाखवते, तुम्ही जास्त लोक असले तर जास्त पण बनवू शकता. ही कोथिंबीर आहे, एक बटाटा आहे, हा ठेचा बनवलेला आहे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचा. त्याच्यासाठी लागणारे तीळ, त्याच्यासाठी लागणारे जिरं, ओवा, ही धनापूड, ही आपली जिरापूड आणि हे मीठ, आणि लागणारा मसाला जे लागेल ते मी टाकेल.
जिरं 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 आणि लागणारे मसाले.
आणि तिच्यात आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचे अर्धी वाटी, अर्धी वाटी डाळीचं पीठ टाकायचं. ते जेव्हा टाकेल मी त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. आता चला आपण कोथिंबीर कापून घेऊया.
आता सर्वात पहिले आपण कोथिंबीर कापून घेऊ. मम्मी छान अशी बारीक कोथिंबीर कापते. एक कमेंट आली, मम्मी काकूंना सांगा खीर बनवाय, खीर करायला लावा.
कसली खीर?
गव्हाची बड बघितली त्यांनी, पण आता त्यांना कोणती खीर हवी आहे का तांदळाची, किंवा प्लीज तुम्ही मेन्शन करा तुम्हाला कोणती खीर मम्मीकडून शिकायची आहे, मग मलाही समजेल आणि मग मलाही सांगता येईल मम्मीला. तर मला कमेंट करा उद्या. बारीक अशी कोथिंबीर मम्मी हिरवीगार अशी कोथिंबीर मम्मीने आणलेली मार्केटमधून.
आपली कोथिंबीर कापून झाली आहे. आता आपल्याला बटाटा टाकायचा आहे. बटाटा एकदम मस्त मऊसर झालेला आहे, हाताने रगडला तरी चालेल आणि ते यांनी मेन्शन केलं तरी चालेल.
मॅश
मॅश
हे बघा, आमची मम्मी जे बोलते तेही छानच वाटतं सगळ्यांना, गोड बोलते ती. आणि भरपूर जण म्हणतात का काकू खूप छान बोलतात.
कधी कधी <laughs>
तर असा कुस्करून घेतलाय बटाटा. तुम्ही कापूनही घेऊ शकतात, पण मग जेव्हा आपण हाताने कुस्करतो तो बारीक छान होऊन जातो. तर मम्मी डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे जे टाकून घेतले
तांदळाचं पीठ कशासाठी टाकतो आपण का? कुरकुरीत होण्यासाठी. तर कुरकुरीत होण्यासाठी मी तांदळाचं पण पीठ टाकलेलं आहे.
ते बघा
हां, तर आता आपल्याला लागणारं साहित्य टाकायचं, त्यात मसाले काय काय लागतात आहे आपल्याला ते. आपल्याला तीळ टाकायची थोडीशी. आणि ज्यावेळेस आपण वडी बनवू ना त्यावेळेस ती वेगळी अजून तीळ टाकायची. दोन चम्मच तीळ टाकली मी. अर्धा चम्मच जिरं टाकलंय.
जिरं,
जिरं टाकल्यानंतर धना पावडर पण थोडी टाकावी लागते. अर्धा चम्मच धना पावडर टाकली. अर्धा चम्मच मी जिरा पावडर टाकली.
कारण की आपण ऑलरेडी अख्खं जिरं टाकलेलं आहे. आपला ओवा मम्मी टाकतीये, थोडं हाताने कुस्करून घ्यायचा आहे नॉर्मल, तो छान लागतो, त्याने आपल्याला पोटाचं पचन पण म्हणजे व्यवस्थित होतं. तर हे बघा, हा टाकलं म्हणून आपण टाकतो, टाकला हा पण. आपल्याला आता हा आपला जो ठेचा आहे तो मिरचीचा तो टाकायचा आहे. काय नाही, खूप छान अशी रेसिपी आणि सोपी आहे, घरात सगळं साहित्य असतं आणि खमंग अशा वड्या होतात याने. तर हा मी तुम्ही बघितला, हा मम्मीकडे छान असा खलबत्ता आहे, याच्यातच मी छान कुटून घेतलंय आणि छान चव लागते नाही का खलबत्त्यात आपण कुटलं तर.
आपल्याला चवीनु हे आपल्याला थोडीशी हळद टाकायची यात. आपण लाल तिखट टा हे ठेचा टाकले त्याच्यामुळे लाल थोडीशीच मिरची टाकायची, आपल्याला जास्त तिखट नको व्हायला. तर मी लाल ही मिरची टाकलेली आहे यात पावडर.
आता चवीनुसार मीठ टाकेल.
साहित्य टाकलं होतं ते एकदम फक्त मिक्स करून घ्यायचं. नंतर पाणी किती कमी पडतं आहे आपल्याला त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं त्यात. तर बघा हे सगळं कुस्करून घेतलेलं आहे मी. आता थोडं मी पाणी टाकते.
तर साधारण मम्मीने अर्धी वाटी पा पाणी घेतले, थोडंसं आपल्याला ते पातळच हवं नॉर्मल, कारण की ते छान वड्या झाल्या पाहिजे आणि आपल्याला ते वाफवायचे आहे. अरे बघा छान मम्मीने असं मळून घेते पीठ, एक जीव करते.
हे आता आपल्याला वाफवायचं आहे.
तर हे इडलीचं भांडं आहे.
हां, इडलीचं भांडं यात खाली पाणी टाकलेलं आहे, त्यात ही जाळी ठेवलेली आहे. आता आपल्याला हे वाफवायचं आहे, तर हे ह्या ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे यात.
आता मम्मी सगळं तेल, कारण की आपल्या ज्या वड्या आहे ना त्या चिटकायला नको म्हणून थोडं मम्मीने खाली तेल टाकलं. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तोही तुम्ही टाकू शकतात. आम्ही तेल लावलेलं आहे जेणेकरून चिटकायला नको आपल्या ज्या वड्या आहेत त्या.
जे आता आपण बेटर बनवलं ते आता सर्व याच्यावर टाकते मम्मी. ते बघा असं पातळ होईल एवढं करायचं आणि छान आता थापून घ्यायचं, व्यवस्थित प्लेन करायचं, काय अवघड नाहीये. तर हे बघा त्याचं टेक्स्चर पण खूप सुंदर दिसतंय आणि खायला तर अतिउत्तम आणि खूप सुंदर लागेल. एकसारखं सगळं थापून घेते. आता आपल्याला याच्यावर याच्यावर ना जेव्हा आपण तीळ वगैरे टाकतो ते इतकं सुंदर लागतं ना. आता सगळं मम्मी अशा तीळ टाकणार आहे याच्यावर, जळून दाखवते.
आता वरतून तीळ टाकायचे.
जेव्हा त्या दाताखाली येतात त्या खूप छान लागतात. तर आता मम्मी सगळून छान टाकून घेईल. तर आता हे बघा छान असा तीळ वगैरे टाकून झालेली आहे. हे मम्मीकडे तुम्हाला माहितीच आहे, मम्मीचं इडलीचं भांडं खूप छान आहे. यात ही प्लेट दिलेली जेव्हा आपण काही ढोकळा वगैरे करतो. तर हे बघा आता मम्मी याच्यावर ठेवते. हां असंच ते. आता छानपैकी आपण याला पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊ. ओके, मग तुम्हाला दाखवते. तर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे. आता आपण चेक करूया. आहा, हे बघा मी चेक केलं होतं, परत तुम्हाला दाखवते. हे बघा साईडनी पण एकदम आपली हे आपण तेल लावलं होतं, बघा साईडनी कसं निघत आलंय, म्हणजे प्रॉपर झालेली आहे, झालेली आहे आपल्या. मी गॅस बंद करते. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले हे दाखवते जे आपल्या आपण हे जे हे केलं आपलं कोथिंबीरचं, तर बघा छान थंड मी करून घेतलेलं आहे. तर इतकं सुंदर झालेलं आहे हे. तर मी हाताने इझिली काढू शकते नाही बघा, तुम्ही बघा त्याचं टेक्स्चर एकदम खूप सुंदर दिसतंय. तर आता मी हे पोळपाटावर काढून घेते. मी याच्या खाली तेल लावलं होतं म्हणून व्यवस्थित ते काही चिटकलं नाही बघा. आता याच्या वड्या करून घेते. तुम्हाला जसा शेप हवा असेल ना तसा तुम्ही कापून घेऊ शकता. आता मी वड्या करायला घेते. तर हे बघा, हे बघा किती इझी छान कापले जात आहे सर्व. हे बघा छान मी चौकोन आकारात कापून घेते. मम्मी आराम करते म्हटलं ते मी करते नाही का. तेल गरम करायला ठेवलेले मी कढाईत. हे बघा सुंदर. तर आता मी चा आधी ना पूर्ण छान असं व्यवस्थित गार होऊ द्यायच्या आहे वड्या, तेव्हा ह्या छान अशा आपल्याला काप कापायला मिळेल आणि चिटकणार पण नाही. हे बघा, आता आपण तळायला घेतोय वड्या. बारीकच गॅस ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर मंद आचेवर छान व्यवस्थित होऊ द्यायच्या आहे त्या. तेल व्यवस्थित चांगलं कडकडीत तापून घ्यायचे आधी, मग तेव्हा व्यवस्थित वड्या होतात आपल्या. ही मोठी कढई असल्यामुळे भरपूर मावल्या त्याच्यात. हलक्या हाताने मी नॉर्मल हलवते. तर हे बघा, मी थोड्या म्हणजे वरतून खालून व्यवस्थित करून घेते, जेणेकरून दोन्ही साईडने व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे, अशा कुरकुरीत झाल्या पाहिजे ह्या. अतिशय सुंदर होतात ह्या. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान होतील. छानसं आता मस्त लालसर झालंय बघा, कलर पण चेंज झालेला आहे, मस्त तळल्या गेलेल्या आपल्या. हे आपण आता काढून घेऊ. त्याची तीळ बघा किती सुंदर दिसते वडीवर. तर आता मी ह्या काढून घेते. किती सुंदर वड्या झालेल्या आपल्या, मस्त चमचमीत खमंग. मी तुम्हाला टेक्स्चर दाखवते, थांबा एक अशी मस्त. तर आपण याच्यात जो बटाटा कुस्करून टाकला होता तो खाल्ल्यावर अतिउत्तम लागेल तो, म्हणजे काहीतरी युनिक आहे ही. तर आता मी एक खाऊन दाखवते. हम्म, अतिशय सुंदर. मी का टेस्ट दाखवली, काही मला काही राहावं गेला नाही म्हणून मी एक खाऊनच दाखवली. तसं मग मी टेस्ट करूनच दाखवणार तुम्हाला.
हे बघा, सुंदर अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहे कोथिंबीरच्या. त्या आपण यू आता मम्मीला आण म्हणेल ईशा, आता मम्मीकडे देते टेस्ट घ्यायला.
आणि निशा,
घे मम्मा, बघ मम्मी टेस्ट घेऊन. तर बघा एवढ्या कोथिंबीरमध्ये एवढ्या वड्या झालेल्या आहे.
तर मी आता टेस्ट बघते. निशाने म्हणजे मी बनवल्या पण निशाने तळल्या.
<laughs>
तर आता मी याची टेस्ट घेते आणि तुम्हाला सांगते. वाव,
तशी मी पण एक खाल्ली, म्हणजे तुम्ही बघितल्यास कुरुम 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 आवाज येत होता.
अप्रतिम आहे, हो,
तर अशा सुंदर अशा वड्या झालेल्या आहे. कशा झाल्या मम्मी?
एकदम भारी.
केलेल्या आहे,
तुम्ही पण अशाच करा. मी जशी रेसिपी दाखवली तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही पण करा. आम्ही दोन तीन माणसं आहे त्याच्यामुळे आम्ही छोटी रेसिपी बनवतो.
एवढ्याच केल्या.
तुम्ही जास्त मेंबर असले तर तुम्ही जास्त करू शकता. तर एकदा तुम्ही ट्राय करा, अप्रतिम लागते. आळूच्या वडीपेक्षा पण ही कोथिंबीरची वडी खूप सुंदर लागते.
हम्म. तर आता तू टेस्ट घे झालं ना?
हो बघा, माझ्या भावाचा मुलगा पण आलेला आहे आणि नेमका तो वडी बनवली तेव्हाच आलेला आहे.
मम्मी खाऊन घेतल्यावर तुम्हाला <laughs> भेटायला.
तर म्हटलं चला याला पण थोडी आपण टेस्ट बघूया. तर घे संदीप.
तू पण टेस्ट घे. आणि
वाव,
आणि तो आधी खातच आहे.
<laughs> तर ही त्याची ही त्याची मुलगी आहे,
एक नंबर.
हे पिल्लू आहे, पिल्लू आमचं
हृदय नाव आहे तिचं. तर कोणत्या तू क्लासमध्ये सांग सगळ्यांना.
मी क्लासमध्ये थर्ड ग्रीन मध्ये आहे.
आणि ती खूप बोलकी पण आहे, सगळ्या गोष्टीमध्ये खूप ऍक्टिव्ह आहे ती. ती जरी एवढी छोटीशी दिसली ना, पण खूप हुशार आहे. आणि खरं सांगते, खूप हुशार आहे ती एकदम, है ना.
ऍक्टिव्ह खूप.
आणि डान्स तर बापरे, आहा, खूप डान्स भारी करते.
आत्यावर गेली ना मग ती.
<laughs> तर सुंदर अशी योगायोगने तो पण आला. तर म्हटलं चला आज तू पण टेस्ट घे म्हटलं. तर आजची रेसिपी तुम्हाला सुंदर अशी कमी साहित्यात कशी वाटली आणि नक्की ट्राय करा आणि प्लीज आम्हाला सपोर्ट पण करा. तर आजची रेसिपी तुम्हाला
तुमच्या सपोर्टची फार फार आम्हाला गरज आहे.
आणि लवकरच आपले वीस हजार होणार आहे पूर्ण, तर आपण सेलिब्रेशन करणारच आहोत. तर प्लीज असाच सपोर्ट राहू द्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर
करा, फॉलो करा.
शेअर करा,
करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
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 Bye bye.